नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण आज जे काय पोलीस भरतीचा पेपर झाला, अहमदनगर जिल्ह्याचा जो काही पेपर झाला, तर यामध्ये गणित आणि बुद्धिमत्तेचे कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले होते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो, शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, पोलीस भरती अहमदनगर जिल्ह्यामध्ये विचारलेले आजचे प्रश्न. पहिला प्रश्न विचारलेला आहे, जर शिक्षक दिन शुक्रवारी आला असेल तर त्या वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी येईल, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तर पहा मित्रांनो, मी जी काही गणित बुद्धिमत्तेची बॅच घेतली होती तर या बॅचमध्ये जशास तसा मित्रांनो हा प्रश्न आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केली त्या विद्यार्थ्यांना माहीत असेल, कारण की मित्रांनो हा जो काही प्रश्न आहे मित्रांनो जशास तसा विचारलेला आहे. आता हा प्रश्न जर तुम्हाला सॉल्व्ह करायचा जर असेल तर तुम्हाला दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे मित्रांनो, शिक्षक दिन कोणत्या तारखेला असतो हे माहीत असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्हाला काय माहीत असणं गरजेचं आहे, गांधी जयंती कोणत्या दिवशी असते हे माहीत असतं तर आणि तरच तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला अहमदनगर या ठिकाणी विचारलेला होता. तर पहा, शिक्षक दिन कधी असतो? 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन असतो. 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन असतो आणि या दिवशी कोणावर आहे मित्रांनो? शुक्रवार आहे. या दिवशी कोणावर आहे? शुक्रवार आहे. तर आपल्याला काय विचारलं? गांधी जयंती. गांधी जयंती 2 ऑक्टोबरला असते. गांधी जयंती कधी असते? 2 ऑक्टोबरला. 2 ऑक्टोबरला गांधी जयंती असते. तर गांधी जयंती या ठिकाणी कोणवारी असेल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला कॅलेंडर हा टॉपिक शिकवत असताना सांगितलं होतं, ज्यावेळेस तुम्हाला त्याच वर्षामधले दिवस विचारलेले असतात त्यावेळेस तुम्हाला जे काही दिवसामधले या महिन्यामधले जे काही दिवस असतात हे माहीत असणं गरजेचं आहे. मग सप्टेंबर महिना किती दिवसाचा असतो, ऑक्टोबर महिना किती दिवसाचा असतो, जानेवारी महिना किती दिवसाचा असतो, डिसेंबर महिना किती दिवसाचा असतो, हे महिने तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. 12पैकी 12 महिने कसे लक्षात ठेवायचं मी तुम्हाला बॅचमध्ये सांगितलं होतं. तर सप्टेंबर महिना असतो 30 तारखेचा. सप्टेंबर महिना असतो 30 तारखेचा. मग सप्टेंबरचे 5 दिवस ऑलरेडी झालेले आहेत, कारण की 5 तारखेला कोणावर आहे? शिक्षक दिन आहे आणि 5 तारखेला आहे शुक्रवार. म्हणजे त्याचा अर्थ सप्टेंबर महिन्याचे आपल्याला 25 दिवस शिल्लक राहिले. ऑक्टोबर महिन्याचे फक्त 2च दिवस घ्यायचे, कारण की 2 ऑक्टोबरला गांधी जयंती म्हणून या ठिकाणी 2 घेतला. झाला मित्रांनो या ठिकाणी किती? 25 आणि 2 झाला 27. म्हणजे आपल्याला 27 दिवस समोर जायचे. आता 27 दिवस समोर जर गेलं तर मित्रांनो आपल्याला खूप वेळ लागेल. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं होतं, 7 दिवसाच्या नंतर तोच वार रिपीट होतो, म्हणून याला 7नं भागूयात. 7नं भागल्याच्या नंतर किती येईल मित्रांनो? 7 त्रिक 21, 7 त्रिक 21 म्हणजे 27मधून 21 गेल्याच्या नंतर बाकी किती राहिला मित्रांनो? 6 राहिला. मग ही जी काही 6 बाकी राहिली आपली, 6 बाकी खूप महत्त्वाची. म्हणजेच मग आपल्याला शुक्रवारच्या नंतर 6 दिवस समोर जायचं आहे. आता शुक्रवारच्या नंतर 6 दिवस समोर जा किंवा 1 दिवस पाठीमागे जा, कारण की 7 दिवसाच्या नंतर तोच वार रिपीट होतो. म्हणून शुक्रवारच्या 1 दिवस पाठीमागे जर गेलं तर ते येणार मित्रांनो गुरुवार. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक 4 गुरुवार.
म्हणजे जर शिक्षक दिन शुक्रवारी आला असेल तर त्या वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी येईल? तर गांधी जयंती गुरुवार या दिवशी येणार आहे. तर आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. पुढचा प्रश्न पहा, आपल्याला काय विचारला आहे, पुढीलपैकी कोणता पर्याय दिलेल्या संख्ये म्हणजे श्रेणी पूर्ण कराल, अशा स्वरूपाचा या ठिकाणी प्रश्न विचारले. पुढीलपैकी कोणता पर्याय दिलेली संख्या श्रेणी पूर्ण करेल अशा स्वरूपाचा प्रश्न विचारले. आपल्याला संख्या काय दिलेली आहेत मित्रांनो, 26, 26च्या नंतर दिलेले आहे 50, 50च्या नंतर दिलेले आहे 82. आता यापैकी पुढची संख्या कोणती येईल हे आपल्याला विचारले. बेसिक स्वरूपाचा प्रश्न आहे. या ठिकाणी जर तुम्ही या संख्येचं जर निरीक्षण केलं पहा, 26, 26च्या नंतर 50, 50च्या नंतर 82. आता याचं निरीक्षण जर केलं तर मित्रांनो पहा, 26 ही वर्गमूळ संख्येच्या जवळची संख्या आहे, म्हणून 5चा वर्ग झाला मित्रांनो पहा, 5चा वर्ग आहे 25 प्लस 1 झाला 26. त्याच्यानंतर 7चा वर्ग आहे मित्रांनो 49, 49 1 जर केलं तर ते येते 50. त्याच्यानंतर 82 कोण्या संख्येजवळचा वर्ग आहे तर पहा 9चा वर्ग आहे मित्रांनो, 9चा वर्ग आहे 81 आणि प्लस 1 जर केलं तर ते येते मित्रांनो 82. म्हणजे 5चा वर्ग, 7चा वर्ग, 9चा वर्ग आणि समोर कोणता 11चा वर्ग येईल. मग 11चा वर्ग किती आहे मित्रांनो, 11चा वर्ग आहे 121, 121 प्लस 1 जर केलं तर येते मित्रांनो 122. म्हणजेच आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार 122. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे पुढची जी काही संख्या असणार आहे ती आहे मित्रांनो 122. अतिशय बेसिक स्वरूपाचा हा प्रश्न होता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, एका शाळेत मुली व मुले यांचे गुणोत्तर 4 जसे 5 आहे. जर मुलीची संख्या 76 असेल तर या ठिकाणी मुलाची संख्या किती असं आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहे. मग काय करायचं मित्रांनो पहा, या ठिकाणी मुली किती आहेत मित्रांनो, मुली मुली आणि या ठिकाणी पहा मुली, मुली आणि मुली याचं गुणोत्तर किती दिले, 4 जसे 5 दिलेले. 4 जसे काय दिले आपल्याला 5 दिलेले. म्हणजे मुलीची प्रमाण आहे 4, मुलाचं प्रमाण आहे 5. मग मुलीची संख्या किती दिलेली आहे 76. म्हणजे 4 जसे 76 तर 5 जसे किती, म्हणजे 4 जसे 76. पहा 4 जसे 76, 4 जसे 76, पहा 4 जसे 76 तर 5 जसे किती. मग पहा या ठिकाणी आपल्याला काय करायचं, तिरपा गुणाकार करूया. तिरपा गुणाकार केल्याच्या नंतर 5 गुणाकारामध्ये 76 आणि भागाकारामध्ये 4. तर पहा 4न जर आपण 76ला जर भाग जर दिला तर 4 1 4, 7मधून 4 गेला 3 राहिला, झाला या ठिकाणी 36, म्हणजे 4 9 36 आणि 19 5 95, म्हणजे मुलाची संख्या असणार 95. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर पहा एका शाळेमध्ये मुले व मुले यांचे गुणोत्तर 4 जसे 5 आहे. जर मुलीची संख्या 76 असेल तर त्या ठिकाणी मुलाची संख्या असणार 95. 4 नंबरचं गणित, दिलेल्या संख्या मालिकेत प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी कोणता पर्याय योग्य असेल.
संख्या दिलेली आपल्याला 2, 2च्या नंतर दिलेले 8, 8च्या नंतर 26, 26च्या नंतर 80, म्हणजे संख्या या ठिकाणी वाढत जाते. ज्यावेळेस संख्या वाढत जातात त्यावेळेस गुणाकाराचा संबंध असतो. मग पहा 2 गुणाकारामध्ये जर 3 जर केलं तर म्हणजे पहिल्या संख्येची तिप्पट करा, पहिल्या संख्येची तिप्पट करा, त्यामध्ये 2 प्लस करा, म्हणजे 2ची तिप्पट झाली 6, म्हणजे बेत्रिक 6 प्लस 2 झाले 8. त्याच्यानंतर 8ची तिप्पट करा, 8 त्रिक 24, 24 प्लस 2 करा, म्हणजे झालं या ठिकाणी 26. आता 26ची तिप्पट करा, 26 त्रिक 78, 26 त्रिक 78, 78 प्लस 2 करा, झाले 80. या ठिकाणी पहा 80 दिलेले. आता 80ची तिप्पट करा, 80ची तिप्पट जर केली तर पहा 8 त्रिक 24, 8 त्रिक 24 आणि हा 0 म्हणजे 240, 240 प्लस 2 करा, 240 प्लस 2 जर केलं तर ते येते मित्रांनो 242. कारण की प्रत्येक संख्येमध्ये पहिल्या संख्येची तिप्पट करून त्यामध्ये 2 प्लस करा, दुसऱ्या संख्येची तिप्पट करून त्यामध्ये 2 प्लस करा, म्हणजे पहिल्या संख्येची तिप्पट करून त्यामध्ये 2 प्लस जर केलं तर अशा स्वरूपामध्ये प्रत्येक संख्येमध्ये आपल्याला ॲड करत जायचं आहे. तर त्यामध्ये 242 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा ऑप्शन कितीमध्ये दिलेले आहे, तर ऑप्शन क्रमांक 3 मध्ये दिलेले आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर मित्रांनो अहमदनगर जिल्हा या ठिकाणी आज जो काही पोलीस भरतीचा पेपर झाला तर त्या ठिकाणचे आपण गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न पाहत आहोत. पुढचा जो काही व्हिडिओ असणार आहे तर तो लातूर या ठिकाणी आज जो काही पेपर झाला त्यामध्ये गणित बुद्धिमत्तेचे कसे प्रश्न विचारले होते ते आपण या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये पहा आपल्याला विसंगत पद ओळखायचं आहे. या ठिकाणी पहा संख्येच्या जोड्या आपल्याला दिलेल्या आहेत, या जोड्यापैकी कोणती जोडी वेगळी आहे हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. म्हणजे यापैकी 3 जोड्या कुठल्या तरी एका अँगलनं मित्रांनो सेम असणार आहेत आणि एक जोडी या ठिकाणी चुकीची असणार आहे, तर ती जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. तर ती ओळखायची कशी, लक्ष द्या. आता याचं ठिकाणी जर निरीक्षण जर केलं तर मित्रांनो पहा 24 21, मग काय करूयात आपण 24चं जर आपण संख्या जर पाहिला 2 आणि 4 दिलेले, म्हणजे 2 आणि 4 किती झाले 6, म्हणजे पहिल्या संख्येच्या अंकाची बेरीज झाली 6, दुसऱ्या संख्येच्या अंकाची बेरीज करा 2 आणि 1 झालं 3, म्हणजे 3ची दुप्पट झाली 6, म्हणजे पहिल्या संख्येतील अंकाची बेरीज दुसऱ्या संख्येतील अंकाच्या बेरजेच्या दुप्पट केलेली आहे. ठीक आहे, हे लक्षात येऊ द्या. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी दुसऱ्या संख्येमध्ये जर पाहिलं तर दिलेले आहे 44, म्हणजे 4 आणि 4 झाला या ठिकाणी 8. त्याच्यानंतर आहे 22, म्हणजे 2 आणि 2 झाला या ठिकाणी 4, मग 4ची दुप्पट झाली 8, म्हणजे दुसऱ्यामध्ये सुद्धा तेच दिलेले आहे. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन पहा, तिसऱ्या ऑप्शनमध्ये दिलेले आहे 62, म्हणजे 6 आणि 2 याची बेरीज झाली 6 आणि 2 झाले 8. त्याच्यानंतर आहे 23, 3 आणि 2 झाले 5, म्हणजे 5ची दुप्पट जर केली तर ती येते 10, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3मध्ये काहीतरी रॉंग वाटतंय. 4 नंबरचं पाहूयात, 4 नंबरला जर पाहिलं तर येते 84, म्हणजे 8 आणि 4 झाले 12. त्याच्यानंतर दुसरी जे काय त्याची सोबत जोडीला आहे 24, म्हणजे 4 आणि 2 झाले 6, म्हणजे 6ची दुप्पट या ठिकाणी झाली 12, म्हणजे दुसरंसुद्धा या ठिकाणी बरोबर येत आहे. याचा अर्थ याचा अर्थ मित्रांनो तिसरी जोडी आपली या ठिकाणी चुकीची दाखवत आहे, तिसरी जोडी चुकीची दाखवत आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर 6 नंबरचा प्रश्न पहा, खालील संख्या मालिकेतील सर्वात मोठी संख्या कोणती? खालील संख्या मालिकेतील सर्वात मोठी संख्या कोणती असं आपल्याला विचारले. आता हे जे काही पर्याय दिलेत या पर्यायापैकी सर्वात मोठा पर्याय कोणता? तर आता आपल्याला डायरेक्ट याला भागावं लागेल तर आपल्याला समजणार, अन्यथा याला कुठल्याही प्रकारे शॉर्टकट नाही आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी काय करूया, 13 भागाकारामध्ये 21. आता 21न जर आपण 13ला जर भाग जर दिला तर डायरेक्ट भाग देऊ शकत नाहीत, कारण की 21 संख्या मोठी आहे 13पेक्षा, म्हणून या ठिकाणी 0 देऊयात आणि या ठिकाणी पॉईंट देऊयात. जर 0 पॉईंट जर केलं तर येते 130, म्हणजे 1 1 21, 21 2 42, 21 3 63, 21 4 84, 21 5 5 21 सक्क 26 असे 126 येणार, 21 सक्क 126. म्हणजे या ठिकाणी पहा, आता 130मधून 126 जर गेला तर बाकी 4 उरते आणि पॉईंट देऊन शून्याचा जर घेतला झालं 40, म्हणजे 21 1 21 परत 61चा भाग गेला. जर दुसरं जर पाहिलं तर दुसरं काय दिलेलं आपल्याला 11 भागाकारामध्ये दिलेलं आहे 17. आता 17 याला डायरेक्ट भाग देऊ शकत नाही, म्हणून 0 पॉईंट या ठिकाणी शून्याचा भाग दिला. शून्याचा भाग दिल्याच्या नंतर वरच्या संख्येवर एक शून्य जाईल, म्हणजे वरती झालं 110, खाली झालं 17. मग 17 1 17 34, 17 3 51, 17 4 68, 17 5 85 आणि 17 सक्की दुवदर्शे, 17 सक्की दुवदर्शे म्हणजे 102, म्हणजे 110मधून 102 गेल्याच्या नंतर राहिला 8, 8 म्हणजे झाला 80, 80 म्हणजे 17 1 17 34, 17 51, 17 चौक 68, 17 चौक 68, 17 5 85 होते, म्हणजे 17 चौक 68, म्हणजे दुसरं ऑप्शन जे आहे किती 0.4 आहे, म्हणजे 0.64 म्हणजे 64 आहे. त्याच्यानंतर 3 नंबरचा ऑप्शन पहा, 3 नंबरचा ऑप्शन दिलेला आपल्याला 9 छेदामध्ये काय दिलेले 13. याचा जर आपण भागाकार जर दिला तर 13ने 9ला भाग जाणार का नाही जाणार, 0 पॉईंट या ठिकाणी किती येणार 90 येणार. 90 आल्याच्या नंतर 13 1 13 26 13 39 13 54 13 5 65 13 संग 78, 13 संग 78 म्हणजे 90मधून 78 गेल्याच्या नंतर राहिला 12 म्हणजे झाला 120. मग 13 1 3 26 39 13 54 13 5 65, 13 5 65, 13 संग 78, 13 7 91, 13 8 चारोदर्शे आणि 13 9 सत्रोदर्शे म्हणजे 13 9 117 येते, म्हणजे 120मधून 117 गेल्याच्या नंतर राहिला 3. आता समोर भागाकार द्यायची आवश्यकता नाही. 4 नंबरचा ऑप्शन पाहता 7 जसे 12, 7नं जर आपण 12ला जर भाग जर 12ला जर आपण 7नं जर भाग जर द्यायचं जर ठरलं तर डायरेक्ट भाग देऊ शकत नाहीत, कारण की 7 या ठिकाणी लहान आहे म्हणून पॉईंट या ठिकाणी 0 पॉईंट दिला आणि या ठिकाणी 0 घेतला, झाला 70. मग 12 1 12 24 12 36 12 4 48 12 5 60, 12 5 60 12 सक्कून 72. 6नं जर भाग जर दिला तर 70पेक्षा 72 मोठे, म्हणून या ठिकाणी आपण 6चा भाग देऊ शकत नाहीत, म्हणजे या ठिकाणी आला 5, म्हणजे ही संख्या तर लहान झाली, म्हणजे याचा विषय समोर जायची आवश्यकता नाही. आता 4 नंबरचा ऑप्शन तर सर्वात लहान आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला याची आवश्यकता नाही. आता या 3पैकी सर्वात मोठी संख्या आपल्याला या ठिकाणी ओळखायला सांगितली.
मग पहा या ठिकाणी पहा, पहिल्या ऑप्शनची किती आहे? 0.61 आहे. दुसऱ्या ऑप्शनची किती आहे? 0.64 आहे. तिसऱ्या ऑप्शनची 0.69 आहे. मग पहिल्या ऑप्शन, दुसरा ऑप्शन आणि तिसऱ्या ऑप्शन यापैकी मोठी कोणते आहे? 0.69 सर्वात मोठे, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. त्याच्यानंतर 7 नंबरचा प्रश्न पहा, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे 1800 रुपये व 1890 रुपये आहे, तर ती रक्कम दसादशे किती टक्के दराने ठेवली होती? अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहा, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे 1800 रुपये व 1890 रुपये 2 वर्षाचे दिलेले. पहा, 2 वर्षाचे, 2 वर्षाचे म्हणजे याचा अर्थ एका वर्षाचे किती असणार? 900 असणार, म्हणून या ठिकाणी आपण 900 घेऊयात. म्हणजे एका वर्षाचं सरळ व्याज 900, दुसऱ्या वर्षाचं सुद्धा सरळ व्याज 900च असणार. मग 900 रुपयावर या ठिकाणी किती 90 रुपये वाढत आहेत. म्हणजे मित्रांनो पहा, चक्रवाढ व्याज किती दिलेलं आहे? 1890 दिलेले आहे. म्हणजे पहिल्या वर्षीचं सरळ व्याज दुसऱ्या वर्षी चक्रवाढ व्याज हे सेम असतं. मग दुसऱ्या वर्षी जे काही सरळ व्याज किती आहे? 900 रुपये. मात्र दुसऱ्या वर्षीचं सरळ व्याज किती असणार आहे? या ठिकाणी पहा 1890 दिलेले आहे. म्हणजेच 900 रुपयावर या ठिकाणी 90 रुपये जास्त जर वाढत असतील तर या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे? तर या ठिकाणी आपल्याला काय म्हणलेलं आहे? 900 रुपयावर 90 रुपये जास्त तर 100वर किती? ठीक आहे, मग आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल मित्रांनो पहा, 900 रुपयावर पहा, 900 रुपयावर आपल्याला 90 रुपये जास्त येत आहेत. 900 रुपयावर 90 रुपये जास्त, तर या ठिकाणी पहा याच्यामध्ये टक्क्यामध्ये जर विचारलं तर या ठिकाणी 100 गुणाकार. मग पहा 9 वरचे 2 0 कॅन्सल होईल, 100 वरचे 2 0 कॅन्सल होईल. 9 जर आपण 90ला जर भाग जर दिला तर 9 1 9 आणि हा 0 जशाच तसा म्हणजे 10 असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज या टॉपिकवरला हा प्रश्न होता. त्याच्यानंतर 8 नंबरचा प्रश्न पहा. 8 नंबरचा प्रश्न आपल्याला काय विचारला आहे? 2x बरोबर 3y बरोबर 4z तर x y z बरोबर किती? अशा स्वरूपाचा हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मग आपल्याला या ठिकाणी काय करायचं? 2x बरोबर 3y बरोबर 4z. आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला या सर्वांचा लसावी काढायचा. लसावी किती येणार? या सर्वांचा येणार 12. आता लसावी कसा काढायचा, मसावी कसा काढायचा हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं होतं. ठीक आहे, मग आता याचा लसावी किती आला? 12. 12 आल्याच्या नंतर पहा पहिल्या संख्येने याला भागून घेऊयात. म्हणजे 2 जर भाग दिल्याच्या नंतर कितचा येणार मित्रांनो, भाग कितचा जाणार? बेसक्कुम 12 म्हणजे या ठिकाणी आला 6. दुसरी संख्या किती आहे? 3 आहे. म्हणजे 12ला आपण 3 भाग देऊयात. 3 भाग दिल्याच्या नंतर 3 चौक 12 म्हणजे दुसरा आला आपल्या या ठिकाणी 4. तिसऱ्याला आपण किती 12ला आपण या ठिकाणी तिसरी संख्या आहे 4 म्हणून 4 भाग देऊयात. या ठिकाणी 4 त्रिक 12 म्हणजे ती संख्या काय असणार? 4. ती संख्या असणार 6 जसे 4 जसे 3. ठीक आहे, आता या संख्येला पहा 6 जसे 4 जसे 3 कुठे दिलेले? ऑप्शन क्रमांक पहा 6 जसे 4 जसे 3 ऑप्शन क्रमांक 3 मध्ये दिले, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. पहा जर 4x बरोबर 3y बरोबर 4z तर x y z बरोबर किती? तर 6 जसे 4 जसे 3 म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर.
त्याच्यानंतर पहा मित्रांनो, 9 नंबरचा प्रश्न आपल्याला काय विचारले, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा 9 नंबरचा प्रश्न पहा, एक संख्या 45% वाढवली तेव्हा तिची किंमत 116 होते, तर ती संख्या कोणती? पहा एक संख्या जर आपण 100 मानली, कोणतीही संख्या मानायची असेल तर ती 100 मानायची असते. आता 100 जर मानली आणि यामध्ये किती 145% वाढ केली, म्हणजे का 45% वाढ केली म्हणजे ती संख्या किती झाली? 145 झाली. मग 145 बरोबर काय? 145 बरोबर दिलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी 116, तर 100 म्हणजे मूळ संख्या किती? मग याला आपल्याला तिरपा गुणाकार करावा लागेल. तर तिरपा गुणाकार करायचा असेल तर 100 गुणाकारामध्ये 116 भागाकारामध्ये 145. आता आपण याला 5 भाग देऊ शकतो, तर 5 1 5, 5 2 10 आणि वरचा 0 जशाच तसा. त्याच्यानंतर 5 1 5, 5 2 10 राहिला या ठिकाणी 45, 5 9 45, म्हणजे 20 गुणाकारामध्ये 116 भागाकारामध्ये 29. मग 29चा पाडा आपण 4पर्यंत जर म्हणला तर 29 चौक येते 116, म्हणजे या ठिकाणी आला 4, म्हणजे 20 चौक किती येते मित्रांनो 80, 20 चौक 80 म्हणजे ती संख्या असणार आपली 80. ऑप्शन क्रमांक 1 होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. अशा प्रकारामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. 10 नंबरचा प्रश्न पहा, जर ए जसे बी, ए बी बरोबर 3 4 आणि बी सी बरोबर 5 6, तर ए आणि सी बरोबर किती? आता या ठिकाणी पहा ए आणि सी बरोबर किती, या ठिकाणी बी दिलेलं आहे पहा, तर ए आणि सी, ए आणि सीची किंमत आपल्याला या ठिकाणी काढायची आहे, लक्षात ठेवायचे. आता मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं, तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं मित्रांनो, ए जसे बी जसे सी लिहून घ्यायचे. हे लिहिल्याच्या नंतर पहा पहिल्यामध्ये काय सांगितले, एची किंमत आहे 3, बीची किंमत आहे या ठिकाणी 4, त्याच्यानंतर दुसऱ्यामध्ये बीची किंमत दिलेली आहे 5, सीची किंमत दिलेली आहे आपल्याला 6. मग याला काय करायचं मित्रांनो, 3चा गुणाकार 5 सोबत करायचा डबल, 4चा गुणाकार 5 सोबत करायचा आणि 4चा गुणाकार 6 सोबत करायचा. म्हणजे आपल्याला गुणाकार झिगझॅग पद्धतीने करायचा. पहा झिगझॅग पद्धतीने आपल्याला या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. मग झिगझॅग पद्धतीने गुणाकार केल्याच्या नंतर 3 5 15, 3 5 15, ठिकाणी आपण कलर चेंज करूयात. 3 5 किती झाला मित्रांनो 15, 3 5 15, 5 चौक 20 आणि 4 सक 24, म्हणजे एची किंमत आली 15. एची किंमत किती आली मित्रांनो, ए बी आणि सी. एची किंमत आली या ठिकाणी 15, बीची किंमत आली या ठिकाणी 20, सीची मूल्य आलं मित्रांनो या ठिकाणी 24. मग आपल्याला गणितामध्ये काय विचारले, ए आणि सीचे मूल्य किती. मग ए आणि सी, ए किती आहे 15, सी किती आहे मित्रांनो 24. तर या ठिकाणी ए आणि सीचे मूल्य जर काढायचं असेल, आता 15 आणि 24ला कोणत्या संख्येने भाग जाईल, तर 15 आणि 24ला या ठिकाणी कितने भाग जाईल, तर 3ने जाईल. तर 3 5 15, 3 5 15, 3 8 24, 3 8 24, म्हणजे 5 जसे 8 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे ए आणि सी काय असणार 5 जसे 8. तर ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिलेले पहा 5 जसे 8, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिले, सॉरी ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिले 5 जसे 8, तर ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. तर आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल.
त्याच्यानंतर पहा 11 नंबरचा प्रश्न. 11 नंबरचा प्रश्न आपल्याला काय विचारलेले पहा, आठवड्याची सुट्टी वगळता सोमवार ते शुक्रवार या दिवशी नितीन बाईकने स्वारी करतो, म्हणजे मोटरसायकलने स्वारी करतो. कामाच्या ठिकाणी ये जा करताना तो दररोज 120 किलोमीटर अंतर कापतो. 12 आठवड्यानंतर त्याच्या वाहनांनी 9000 किलोमीटर एवढा प्रवास केलेला असेल तर 12 आठवड्याच्या कालावधीत कामावर ये जा आलेल्या प्रवासाव्यतिरिक्त त्याने किती प्रवास एक्स्ट्रा केला असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो पहा, या ठिकाणी एक आठवडा किती दिवसाचा असतो? 7 दिवसाचा एक आठवडा असतो. मात्र या ठिकाणी सोमवार आणि शुक्रवार या ठिकाणी वगळायचं सांगितलं, म्हणजे 5 दिवसाचा एक आठवडा यांनी केलेला आहे. मग एका दिवसाला तो 120 किलोमीटर जातो तर 5 दिवसाला किती जाणार? पहा, एका दिवसाला जर 120 किलोमीटर जात असेल तर 5 दिवसाला किती जाणार? तर 5 दिवसाला जाणार 12 पंचे 60 आणि हा 0, म्हणजेच या ठिकाणी तो 5 दिवसामध्ये 600 किलोमीटर जाणार आहे. मग या ठिकाणी पहा, 600 किलोमीटर जर जाणार असेल, 600 किलोमीटर 5 दिवसामध्ये जाणार असेल तर या ठिकाणी काय म्हणले पहा, 12 आठवड्यामध्ये. मग 12 आठवड्यामध्ये म्हणजे त्याचा अर्थ या ठिकाणी 12 गुणाकारामध्ये करा. 12 गुणाकारामध्ये जर केला तर मित्रांनो या ठिकाणी किती येणार? 12 सकूम 12 सकूम 72, 12 सकूम किती 72, म्हणजे 7200 किलोमीटर. 7200 किलोमीटर त्याने फक्त प्रवास ड्युटीसाठी 7200 किलोमीटर त्याने प्रवास या ठिकाणी केलेला आहे. परंतु त्याची जी काय बाईक आहे तर त्याची बाईक 12 आठवड्यामध्ये किती 9000 किलोमीटर अंतर दाखवते, 9000 किलोमीटर अंतर दाखवते. याचाच अर्थ फक्त त्याने ड्युटीवर किती 7200 किलोमीटर प्रवास केला, मात्र त्याची बाईक 9000 किलोमीटर अंतर दाखवते. मग एक्स्ट्रा प्रवास किती केला असं आपल्याला या ठिकाणी विचारले. मग पहा, 9000मधून 7200 जर काढले तर ते मित्रांनो 1800 आपल्या या ठिकाणी बाकी शिल्लक राहते. म्हणजेच 1800 ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे 1800 प्रवास त्याने या ठिकाणी एक्स्ट्रा केलेला आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. तर आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न पहा, माधवीने मशीनसाठी 60% आणि कच्च्या मालासाठी 25% खर्च केले तरीसुद्धा तिच्याकडे 1800 रुपये शिल्लक राहतात, तर तिने एकूण किती खर्च केला? महत्त्वाचा प्रश्न आहे, पहा या ठिकाणी लक्ष द्या. माधवीने काय केलं, एक मशीन खरेदीसाठी 60%, त्याच्यानंतर कच्च्या मालासाठी 25% खर्च केला, तरीसुद्धा तिच्याकडे 1800 रुपये शिल्लक राहतात. म्हणजेच याचा अर्थ पहा, 60% 60% आणि या ठिकाणी 25% म्हणजेच या ठिकाणी 85% तिने खर्च केला. 85% तिने काय केला, खर्च केला. पहा, 85% तिने खर्च केला म्हणजे तिच्याकडे फक्त 15% शिल्लक राहिला. मग 15% बरोबर जर या ठिकाणी 1800 दिलेले, पहा 15% बरोबर 1800, 15% बरोबर 1800, तर 85% बरोबर किती? मग याचा तिरपा गुणाकार करा, म्हणजेच 1800 गुणाकार भात करा, तर पहा मित्रांनो, या ठिकाणी 15% बरोबर 1800, तर 85% बरोबर किती? म्हणजेच 1800 गुणाकारामध्ये 85 याचा तिरपा गुणाकार केला, त्याच्यानंतर खाली आला मित्रांनो 15. मग 15 1 15 30, 15 ते 45, 15 60, 15 5 75, 15 5 75, 15 सक्की 90. म्हणून याला आपण 5ने भाग देऊयात. तर 5 1 5, 5 त्रिक 15, त्याच्यानंतर 5 1 5 राहिला मित्रांनो 3, म्हणजे 17 5 85, वरती झाला 17. आता या ठिकाणी 3ने 18ला भाग देऊयात, 3 1 3, 3 सक्क 18, म्हणजे या ठिकाणी झाला 600. ठीक आहे. आता या ठिकाणी 1700 गुणाकारामध्ये 600 जर केला तर किती येणार पहा, 17 सक्की दुवदर्शे, 17 सक्की मित्रांनो दुवदर्शे आणि हे 2 शून्य जशाच तसा, म्हणजेच या ठिकाणी 10,200. तर तिचा खर्च किती झाला तर 10,200 रुपये या ठिकाणी तिचा खर्च झाले. म्हणजे माधवीचा खर्च किती झाला 10,200 रुपये एवढा खर्च या ठिकाणी झालेले. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचं गणित पहा, 13 नंबरचं गणित विचारलं होतं. ए ही सीची एकुलती एक नणंद आहे, सी ही बीची आत्या आहे, डी हा सीचा एकुलता एक भाऊ आहे, तर ए आणि डी यांचे नाते काय, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. तर या ठिकाणी काय करायचं पहा, सी ही एची एकुलती एक नणंद आहे. कोण नणंद आहे? सी नणंद आहे. कोणाची? एची. म्हणजे ए या ठिकाणी झालं ए, एला कोणीतरी या ठिकाणी पती असणार, म्हणजे एचा नवरा XYZ असणार, म्हणजे या ठिकाणी एचा नवरा आणि नवऱ्याची बहीण कोण असती? नणंद असती, म्हणजे सी याची बहीण झाली. मग या ठिकाणी काय म्हणले पहा, सी बीची आत्या आहे, सी कोणाची आत्या आहे? बीची आत्या आहे. बीची आत्या आहे म्हणजे त्याचा अर्थ बी हा जो आहे मित्रांनो ए आणि या ठिकाणी एचा काय मुलगा किंवा मुलगी असणार आहे. पुढं काय म्हणलेलं पहा, डी हा सीचा एकुलता एक भाऊ आहे, म्हणजे डी कोणाचा भाऊ आहे? डी हा सीचा भाऊ आहे. डी हा सीचा भाऊ असेल आणि एची नणंद जर सी असेल आणि या ठिकाणी डी सीला जर एकुलता एकच भाऊ जर असेल तर याचा अर्थ ए आणि डी या दोघांचं लग्न झालेलं आहे, म्हणजे ए आणि डी हे पती पत्नी असणार आहेत. म्हणजे या ठिकाणी काय म्हणले पहा, तर ए ही डीची कोण, तर ए ही डीची पत्नी असणार. ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. 14 नंबरचा प्रश्न पहा, आर रिकाम जागा TU. आता या ठिकाणी संख्या हे जे काही आपली अल्फाबेट आहे त्यावर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. तर हा प्रश्न सोडते वेळेस तुम्हाला गट करावे लागतात. या ठिकाणी काय दिले पहा, आर, त्याच्यानंतर टी, त्याच्यानंतर यू, त्याच्यानंतर एस, त्याच्यानंतर रिकाम जागा, त्याच्यानंतर यू, आर आणि या ठिकाणी रिकाम जागा टी आणि यू. आता या जर आपण जर मापलं तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 हे किती आहेत मित्रांनो? या ठिकाणी एकूण 12 आहेत. 12 आहेत याचा अर्थ आपण याचे 4 4चे गट करू शकतो. तर आपण याचे 4 4चे गट करूयात. 4 4चे गट जर केले तर पहा 1 2 3 4 या ठिकाणी यूवर थांबलं. त्याच्यानंतर 1 2 3 4 या ठिकाणी यूवर थांबलं. 1 2 3 4 या ठिकाणी यूवर थांबलं. मग काय करायचं? आरच्या नंतर पहा, आरच्या नंतर या ठिकाणी काय येणार? आरच्या नंतर या ठिकाणी काय येणार? तर आरच्या नंतर या ठिकाणी एकही ठिकाणी दिलेलं नाही, म्हणून काय करूयात, एचच्या अगोदर काय, एसच्या अगोदर सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणून टीच्या नंतर काय, टीच्या नंतर यू आहे, इथं सुद्धा टीच्या नंतर यू दिलेले आहे, म्हणजे त्याचा अर्थ इथं टी येणार. ठीक आहे. आता टीच्या अगोदर काय दिले पहा, टीच्या अगोदर काय दिले, तर टीच्या अगोदर आपल्याला काही दिलेलं नाही, म्हणजे ही मालिका कशी असणार? आर या ठिकाणी काय दिले पहा, आर, आरच्या नंतर काय, आरच्या नंतर आपल्याला दिलेलं नाही, म्हणून काय करूयात, आर, आरच्या नंतर काय येणार मित्रांनो, आरच्या नंतर या ठिकाणी येणार. तर चार चारचे गट केल्याच्या नंतर पहा, हे चार चारचे गट 1 2 3 4 1 2 3 4, चार चारचे गट केल्याच्या नंतर पहा आपली मालिका काय भेटणार, आर एस टी यू, त्याच्यानंतर आर एस टी यू, म्हणजे ज्या ठिकाणी पहा आर एस टी यू, त्याच्यानंतर आर, त्याच्यानंतर एस टी यू, म्हणजेच मित्रांनो एस आर टी आणि you. Option कितीमध्ये दिले पहा, R S T U, S R T U, S R T U, S R T S, S R T S option क्रमांक 1 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. याची चार चारचे गट करून तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. त्याच्यानंतर पहा 15 नंबरचा प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे, 6 जणांच्या रांगेत डी आणि सी हे ई चे शेजारी आहेत, डी आणि सी ई चे शेजारी आहेत, म्हणून काय करूयात, डी आणि या ठिकाणी सी कोणाचे शेजारी आहेत, ई चे शेजारी आहेत. आता या ठिकाणी दोन कंडिशनमध्ये सी या ठिकाणी सुद्धा असू शकतो आणि डी या बाजूला सुद्धा असू शकतो, म्हणून दोन्ही सुद्धा कंडिशन आपल्याला लिहायचे आहेत. त्याच्यानंतर काय म्हणले पहा, लगतचे शेजारी आहेत, बी हा फक्त एचा शेजारी, बी कोणाचा फक्त एचा शेजारी आहे, ए हा एफचा, ए हा एफ पासून किती आहे मित्रांनो, ए हा एफ पासून चौथा आहे, म्हणजेच काय करूयात या ठिकाणी पहा, बी हा फक्त एचा शेजारी आहे, बी कोणाचा शेजारी आहे, तर बी फक्त एचा शेजारी, म्हणजे बी जो काय बी आहे कोणाचा शेजारी, फक्त एचा पहा या ठिकाणी काय म्हणलेले आहे, 6 जणांच्या रांगेत डी आणि सी ईचे शेजारी आहेत. पहा या ठिकाणी डी आणि ई कोणाचे शेजारी आहेत, डी आणि ई सीचे शेजारी आहेत, म्हणजे या ठिकाणी इकडून ई येऊ शकतं, इथं सी येऊ शकतं आणि या ठिकाणी डी येऊ शकतो. मग परत काय म्हणेल पहा, बी हा फक्त एचा शेजारी आहे, बी कोणाचा शेजारी, फक्त एचा शेजारी, म्हणजे बी एका कडीला असणार, म्हणजे ए आणि या ठिकाणी झाला बी. त्याच्यानंतर काय म्हणेल पहा, ए हा एफ पासून चौथा आहे, म्हणजे या ठिकाणी जर एफ लिहिला, एफच्या नंतर पहा 1 2 3 4, ए हा या ठिकाणी एफच्या नंतर चौथा येते. मग आपल्याला टोकाला कोण आहे असं विचारलंय, तर टोकाला एफ आणि बी या ठिकाणी टोकाला असणार आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक पहा एफ आणि बी कुठे दिले, तर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिलेले. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न विचारले होते, आपल्यापर्यंत जेवढे प्रश्न सोड आलेले आहेत तर तेवढे प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह केलेले आहेत. तर पुढचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो आपला या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीचे कसे प्रश्न विचारले होते ते. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.